आज बरेच दिवसांनी पावसाने थोडी उसंत घेतलेली आहे आणि छान असं कडक ऊन पडलेलं आहे. मग म्हणलं चला आज एखादी पापडाची रेसिपी बनवूयात. तर आज आपण पोह्यांचे साधे सोपे कुरकुरे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. फार जास्त पसारा न घालता अगदी अर्ध्या तासामध्ये हे पोह्यांचे कुरकुरे बनवून तयार होतात. अशा प्रकारे तळलेले छान हलके फुलके जाळीदार पोह्याचे कुरकुरे लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांना खायला खूप आवडतात. नमस्कार खवय्यांनो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंगा रेसिपीजमध्ये. चला आज हे पोह्याचे कुरकुरे बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी इथे एक मोठी कढई घेतलेली आहे. तुम्ही एखादं मोठ्या आकाराचं भांडंसुद्धा घेऊ शकता. त्यावर आपल्याला अशा प्रकारे एक मोठी चाळणी ठेवायची आहे आणि यावर आपण एक किलो पोहे काढून घेणार आहोत. हे पोह्याचे कुरकुरे बनवण्यासाठी आपल्याला जे कांदे पोह्यासाठी आपण पोहे घेतो ते इथे वापरायचे आहेत. पोहे घेताना एक गोष्ट लक्षात ठेवा, पोहे हे खूप जास्त पातळ जे अगदी लगेच भिजतात असे देखील नसावेत किंवा ते अगदी खूप जास्त जाड जे भिजण्यासाठी खूप जास्त वेळ घेतात असे देखील नसावेत. मध्यम जाडसर असणारे पोहे आपल्याला यासाठी वापरायचे आहेत. आता हे चाळणीवरचे पोहे आपल्याला पाणी घालून छान तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे छान दोन ते तीन वेळा हे पोहे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला यातलं सगळं पाणी निथळून काढायचं आहे आणि हे भिजवलेले पोहे आपल्याला एका मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे परातीऐवजी एखादं दुसरं मोठं पसरट भांडं वापरलं तरीसुद्धा काही हरकत नाही. आता आपल्याला हे सगळे पोहे एकसारखे या परातीमध्ये पसरून घ्यायचे आहेत आणि आता आपण यामध्ये हे पोहे व्यवस्थित बुडतील इतपत पाणी घालणार आहोत. पोह्यांच्या वर साधारण एक तीन ते चार एम एम वर पाणी दिसेल इतकं पाणी आपल्याला या परातीमध्ये घालायचं आहे. तुम्ही बघू शकता पोहे छान अगदी व्यवस्थित बुडतील एवढं पाणी आपण या परातीमध्ये आता घातलेलं आहे आणि आता आपल्याला याला पंधरा मिनिटं असंच सोडून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पंधरा मिनिटांनंतर या पोह्यांनी सगळं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते व्यवस्थित शोषून घेतलेलं आहे आणि आपले पोहे अगदी छान असे मऊसूत झालेले आहेत. आता हे सगळे पोहे आपण थोडेसे खालवर करून घेऊयात आणि आता आपण यामध्ये काही मसाले घालायला सुरुवात करणार आहोत. सगळ्यात आधी घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. त्यानंतर आपण घालणार आहोत एक दोन चमचे ओवा. ओव्यामुळे छान असा फ्लेवर येण्यासाठी मदत होते. त्यासोबत आपल्याला घालायचे आहेत दोन ते तीन टीस्पून जिरे. आपल्या पोह्यांच्या कुरकुऱ्यामध्ये छान असा एक नटी क्रंच येण्यासाठी आपण यामध्ये तीन मोठे चमचे तीळ घालणार आहोत. इथे मी भाजलेले गावरान तीळ घेतलेले आहेत.
आणि त्यानंतर आपल्या या पोह्याच्या कुरकुऱ्यांना छान असा तिखटपणा येण्यासाठी आपण यामध्ये मिरची आणि लसणाचा ठेचा घालणार आहोत. इथे साधारण मी एक तीन मोठे चमचे लसूण मिरचीचा ठेचा यामध्ये घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हा ठेचा कमी जास्त करू शकता. आता आपण यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. साधारण एक वाटी कोथिंबीर इथे आपल्याला बस होते. आता हे सगळे जिन्नस आपल्याला या भिजवलेल्या पोह्यांसोबत छान एकजीव करून घ्यायचे आहेत. हे सगळं मिश्रण एकसारखं गोळा होईल एवढं आपल्याला मळून घ्यायचं आहे. आपण हे पोहे अगदी छान मौसूद भिजवून घेतल्यामुळे हे अगदी पटकन असे इझिली मॅश होण्यासाठी मदत होते. तुम्हाला जर हाताने मॅश करणं अवघड जात असेल तर तुम्ही इथे पावभाजी मॅशरचा उपयोगसुद्धा करू शकता. आता तुम्ही म्हणाल हे सगळं मिक्सरला बारीक केलं तर चालणार नाही का? मिक्सरला बारीक केलं तर होईल काय की हे अगदी एकसारखं बारीक होईल आणि मग आपल्या पोहे कुरकुऱ्यांना जो काटेरीपणा येतो किंवा त्याला जी जाळी पडते ती या पोहे कुरकुऱ्यांमध्ये पडणार नाही. त्यामुळे शक्य तितकं हातांच्या साहाय्याने किंवा मॅशरच्या साहाय्याने आपल्याला हे सगळं मिश्रण छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता मी थोडंसं यापैकी मिश्रण घेऊन त्याचा अशा प्रकारे मुटका वळून पाहिला आहे. त्याचा छान असा गोळा तयार होत आहे. याचा अर्थ आपलं हे मिश्रण छान असं मॅश झालेलं आहे. आणि शिवाय या मिश्रणाचा मौसूदपणासुद्धा तुम्ही इथे पाहू शकता. खूप जास्त पाणी यामध्ये अजिबात घालायचं नाही. चला, आपलं हे कुरकुऱ्यांचं मिश्रण आता तयार झालेलं आहे. आता आपण याचे कुरकुरे कसे घालायचे ते पाहूयात. तर हे कुरकुरे घालण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे एखादी पॉलिथिन बॅग घ्यायची आहे. याला आतून तेल वगैरे लावायची अजिबात गरज नाही. या पॉलिथिन बॅगमध्ये आपण जे पोहे कुरकुऱ्याचं मिश्रण तयार केलेलं आहे ते असं व्यवस्थित भरून घेतलेलं आहे आणि याच्या तोंडाकडचा भाग आपण अशा प्रकारे रबर बँड लावून सिक्युअर करून घेणार आहोत. आता या पॉलिथिनचा खालचा जो कोपरा आहे तिथला थोडासा भाग आपण कात्रीच्या साहाय्याने कट करणार आहोत. आपल्याला हे पोहे कुरकुरे थोडेसे जाडसरच घालायचे आहेत, कारण ते सुकल्यानंतर पुन्हा खूप बारीक होतात. त्यामुळे त्या अनुषंगाने आपल्याला या पॉलिथिनचा कोपरा कट करून घ्यायचा आहे. चला, इथे मी एक प्लास्टिकची शीट अशा प्रकारे अंथरून घेतलेली आहे. यावर आता आपण पोह्याचे कुरकुरे घालायला सुरुवात करणार आहोत. तर अशा प्रकारे पॉलिथिनच्या तोंडाकडचा भाग छान असा प्रेशर देऊन देऊन आपल्याला अशा प्रकारे पोह्याचे कुरकुरे घालून घ्यायचे आहेत. या पोहे कुरकुऱ्यांची साईज आपल्याला आपल्या बोटांपेक्षा थोडीशी लांब ठेवायची आहे. बघा किती अगदी सोप्या पद्धतीने हे पोहे कुरकुरे आपल्याला घालता येतात. फार काही कष्ट करायची गरज पडत नाही की पापड लाटायची गरज पडत नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे पोह्याचे कुरकुरे बनवून तयार होतात. तर अशाच प्रकारे आपल्याला सगळे पोह्याचे कुरकुरे या प्लास्टिक शीटवर घालून घ्यायचे आहेत.
आता हे पोह्याचे कुरकुरे वाळवण्यासाठी तुम्ही एक संपूर्ण दिवस याला उन्हामध्ये घालू शकता. एका दिवसात उन्हामध्ये छान हे पोह्याचे कुरकुरे वाळून तयार होतात. जर तुमच्याकडे उन्हात वाळत घालण्याची सोय नसेल तर तुम्ही यांना फॅनखाली दोन ते तीन दिवसात सुकवू शकता आणि नंतर मग हे सुकलेले पोह्याचे कुरकुरे एका ताटामध्ये घालून त्यांना एक दोन तासासाठी उन्हामध्ये ठेवू शकता. तुम्ही बघू शकता हे सगळे पोह्याचे कुरकुरे मी एक दिवस पूर्ण उन्हामध्ये छान असे वाळवून घेतलेले आहेत. आता आपण हे पोह्याचे कुरकुरे एकदा तळून सुद्धा बघूयात. तुम्ही बघू शकता छान असे जाळीदार आपले हे पोह्याचे कुरकुरे तयार झालेले आहेत. या पोह्याच्या कुरकुऱ्यांमध्ये आपण जे ओवा, तीळ, जिरे आणि लसूण मिरचीचा ठेचा घातला आहे त्यामुळे या पोहे कुरकुरेंना छान अशी चटपटीत चव येते. तुम्ही बघू शकता हे पोह्याचे कुरकुरे छान असे तेलामध्ये तळल्यानंतर हलके फुलके जाळीदार होतात आणि छान असे फुलून सुद्धा येतात. तर खवय्यांनो, होती की नाही अगदी साधी सोपी झटपट होणारी पोह्याच्या कुरकुऱ्यांची रेसिपी? तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे छान चटपटीत पोह्याचे कुरकुरे नक्की घरी बनवून पहा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. हे पोह्यांचे कुरकुरे तुम्ही अगदी वर्षभर टिकवून ठेवू शकता आणि हवे तेव्हा यांना तळून छान अशा कुरकुरीत पोह्यांच्या कुरकुऱ्यांचा आस्वाद घेऊ शकता. चला लवकरच भेटू अजून एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.